नमस्कार, मी prashant kadam. राज्यात सध्या एकोणतीस महानगरपालिकांची धामधूम सुरू आहे आणि त्याचवेळी सगळ्या महाराष्ट्राच्या मनामध्ये एक प्रश्न हा देखील आहे, विशेषतः ग्रामीण महाराष्ट्राला खूप उत्सुकता आहे की जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचं नेमकं काय होणार. एकतीस जानेवारीच्या आधी निवडणुका घ्या असा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. त्यात जिल्हा परिषदांच्या बाबतीत ओबीसींच्या राजकीय आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो जास्त कचाट्यात सापडलेला होता, कारण महानगरपालिकांमध्ये केवळ दोनच ठिकाणी प्रश्न होता, जिल्हा परिषदांमध्ये तो जास्त आहे. आणि त्यामुळं नेमकं काय होतंय, आता जवळपास बारा तारीख तर आली, मग निवडणुका जाहीर कधी होणार, त्या एकतीस तारखेच्या आधी होणार का, की दहावी बारावीच्या परीक्षांचं वेळापत्रक बघता आता या सगळ्याच निवडणुका मार्च एप्रिल पर्यंत पुढे जात आहेत हे बघणं आवश्यक आहे. आणि त्याचवेळी उद्या देशाच्या सुप्रीम कोर्टामध्ये एक महत्त्वाची सुनावणी देखील याच निवडणुकांच्या संदर्भात होणार आहे आणि म्हणून निवडणुकी संदर्भातलं हे अतिशय महत्त्वाचं अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि नेमका काय विषय आहे हे समजून घेण्यासाठी आपण थेट या संदर्भात चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत वकील ॲडव्होकेट देवदत्त पालोदकर, जे या संपूर्ण प्रकरणामध्ये निवडणुकीच्या सातत्यानं सुप्रीम कोर्टामध्ये बाजू मांडत आलेले आहेत. वकील साहेब, काय नेमकं होतंय? उद्या जी सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये होणार आहे, मुळात ती सुनावणी जी आहे ती कशा संदर्भातली आहे? कारण आम्ही असं ऐकलेलं होतं की एकवीस जानेवारी ही आता ओबीसींच्या राजकीय आरक्षणासंदर्भातली तारीख आहे, तर हे मध्येच प्रकरण कोर्टात काय पोहोचलेलं आहे आणि काय याचिका आहेत?
मुळामध्ये हे प्रकरण तुम्ही म्हणलं तसं एकवीस जानेवारी हीच सुप्रीम कोर्टाने दिलेली तारीख आहे आणि याच दिवशी या प्रकरणाची सुनावणी होणं अपेक्षित होतं. सुप्रीम कोर्टाने ज्याप्रमाणे सांगितलं की प्लिडिंग सगळ्या कंप्लीट करून द्या, त्याप्रमाणे जे काही नोडल ऑफिसर जे जे वकील असतात याचिकाकर्त्यांचे, त्यांनी सगळ्या प्लिडिंग सुद्धा कंप्लीट करून नऊ जानेवारीपर्यंत त्या सगळ्या सबमिट केलेल्या आहेत. मात्र अचानक या प्रकरणामध्ये आता एक दोन तीन मुद्दे सुप्रीम कोर्टामध्ये परत उपस्थित झालेले दिसतात. त्यातला पहिला मुद्दा असा आहे की एक वसई विरार जी महानगरपालिका आहे तिच्यामधल्या एकोणतीस गावांचा प्रश्न आहे. पूर्वी ही गावं वसई विरार नगरपालिके महानगरपालिकेमध्ये अंतर्भूत करण्यात आली होती, त्यावेळी ठाणे जिल्हा होता. त्यानंतर ती परत कमी करण्यात आली. त्याला महानगरपालिकेने एक आव्हान दिलं होतं, चॅलेंज केलं होतं. ते दोन हजार अकराचं प्रकरण होतं, मात्र त्याचा निकाल दोन हजार चोवीस साली लागला. लागल्यानंतर त्यांनी ते महानगरपालिकेची याचिका फेटाळल्यानंतर राज्य शासनाने मला वाटतं जानेवारी पंचवीस मध्ये एक प्राथमिक अधिसूचना काढून ही गावं परत घेतली. त्यानंतर मग ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये ती अंतिम अधिसूचना काढली. मात्र या काळामध्ये याचिकाकर्त्यांचं म्हणणं असं आहे की आमचं कन्सल्टेशन झालेलं नाहीये, त्यामुळे या ग्रामपंचायती ज्या आहेत त्या वसई विरार महानगरपालिकामध्ये येऊ शकत नाही. त्यांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली, त्यावर सुनावणी पूर्ण झाली, मात्र अद्याप निर्णय आलेला नाही. त्यामुळे या प्रकरणात आता एकतीस जानेवारीची तुमची डेडलाईन मॉडिफाय करा, वसई विरार महानगरपालिकेची निवडणूक जी आहे ती स्थगित करा, अशी एक याचिका आहे, ती मेन्शन झाली, तिची सुनावणी आहे. दुसरी महत्वाची याचिका आपल्या जिल्हा परिषदा संदर्भातली आहे की ज्यांच्या याचिका
वसई विरारची महानगरपालिका जी आहे ती आत्ता या एकोणतीस मध्ये आहे समाविष्ट?
हो, वसई विरार महानगरपालिकेचा सुद्धा प्रोग्राम जाहीर झाला आहे आणि पंधरा तारखेला त्याचं मतदान आहे.
बरं.
मात्र
म्हणजे ऐन निवडणुकीच्या वेळी स्थगितीची मागणी होतीये पुन्हा एकदा.
हो, त्यांची मागणी ही पहिल्यापासूनच होती आणि त्यावर मुंबई हायकोर्टामध्ये हा प्रोग्राम लागण्याच्या आधीपासून सुनावणी झाली होती. मात्र जे काही बेंच ज्यांनी ऐकल्या होत्या त्यावर अजून अद्याप निर्णय आलेला नाहीये आणि याचिका जी आहे ती प्रलंबित असताना प्रकरण पुढे होतंय आणि याचं कारण म्हणजे तुमची एकतीस जानेवारीची डेडलाईन आहे असं त्यांचं एक युक्तिवाद आहे.
बरं. बरं.
तसं मेन्शनिंग करताना त्यांनी सांगितलं. त्यांचं एक प्रकरण आहे.
बरं.
आणि दुसरं आपलं महत्वाचं जिल्हा परिषदांच्या बाबतीतलं आहे. आता इथं दोन प्रकारचे जिल्हा परिषदांमध्ये याचिका आहेत. एक आहे, त्यांचं म्हणणं असं आहे की जे बोर्डावर आहे की सगळ्या जिल्हा परिषदांच्या निवडणुका एकत्र घ्या, म्हणजे बारा आणि वीस म्हणजे पन्नास टक्क्यापर्यंतच्या आणि पन्नास टक्क्या आरक्षण ओबीसीच्या टोटल आरक्षण मर्यादा ओलांडणाऱ्या हे जे दोन गटांमध्ये विभाजन होऊ शकतं जिल्हा परिषदांच्या निवडणुका जाहीर होताना, त्यांना तुम्ही असं करू नका, एकत्रच सुप्रीम कोर्टाने निर्देश दिलेले आहेत या ह्या निवडणुका घ्या, अशी याचिका आहे.
बरं.
एक याचिका अशी आहे.
पण ती एकत्रित घ्यायची असेल तर मग ती एकतीस जानेवारीच्या आधी घेता येणार नाही, मग ती लांबच पडेल. म्हणजे याचिकाकर्ते हे जे आहेत ते नेमके कोण आहेत अशी मागणी करणारे?
आता एकतीस जानेवारीची डेडलाईन नाही, आता वेगळ्या वेगळ्या याच्यातल्या आहेत, त्यामुळे ते कुठल्या याच्यातले आहेत किंवा कुठल्या पार्टीचे आहेत हे मला माहिती नाहीये. पण बेसिकली आहे इंडिव्हिज्युअल याचिका आहेत, एक संघटना आहे असं त्यांचं म्हणणं आहे, एकत्र घ्या असं जे म्हणतायत ते, म्हणजे एकतीस जानेवारीच्या आतच घ्या पण एकत्र घ्या असंही म्हणणं आहे.
बरं, पण एका इंडिव्हिज्युअलची याचिका आहे. बरं.
दुसरं एक याचिकाकर्ते आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की सध्या ज्या काही याचिका आहेत म्हणजे मुंबई हायकोर्टामध्ये पेंडिंग, त्यात जिल्हा परिषदेचा जो रूल बारा आहे, म्हणजे जिल्हा परिषदचे आरक्षण दिलेलं आहे, म्हणजे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब हे जे आरक्षण आहे ते चक्रानुक्रमे झालेलं नाहीये, त्याच्या याचिका आम्ही मुंबई हायकोर्टात दाखल केल्या होत्या, त्या याचिकांवरही सुनावणी झालेली आहे, मात्र अद्याप निर्णय आलेला नाहीये.
बरं.
त्यामुळं तो सुद्धा मुद्दा उपस्थित करणाऱ्या काही याचिका, एक अर्ज सुप्रीम कोर्टासमोर आहे. तिसरं महत्वाचं मात्र ते एकतीस जानेवारीच्या डेडलाईनचं जे आपण बोललात त्याविषयीची याचिका अशी आहे की राज्य निवडणूक आयोगानेच आता अर्ज तो बोर्डवर अजून दिसला नाही मला, पण त्यांनी सगळ्यांना कॉपी केलेली आहे.
बरं.
राज्य निवडणूक आयोगाचंच म्हणणं आता असं आहे की बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समित्या यांच्या निवडणुका घेण्याची मुदत आम्हाला दहा फेब्रुवारीपर्यंत वाढवून द्या.
बरं.
असाच अर्ज तो उद्या राज्य निवडणूक आयोग मेन्शन करण्याची शक्यता आहे. त्यामुळं आता राज्य निवडणूक आयोगच एकतीस जानेवारीची डेडलाईन पाळू शकत नाही असं म्हणत असेल आणि काही याचिकाकर्त्यांचंही म्हणणं असेल की एकतीस जानेवारीपर्यंतची डेडलाईन नको, आमच्या याचिका ज्या मुंबई हायकोर्टातल्या आहेत त्याचा निकाल आधी येऊ द्या. त्यामुळे खचितच असं वाटतं की आता राज्य निवडणुकाचा असा जर स्टँड, निवडणूक आयोगाचा असा जर स्टँड असेल तर मग त्या एकतीस जानेवारीची डेडलाईन आता पालन होणार असं दिसत नाही.
बरोबर. आणि त्याला इतर पण काही संदर्भ आहेत, म्हणजे आता महानगरपालिकांची धामधूम जवळपास पंधरा सोळा तारखेपर्यंत चालणार. नंतर मग मुख्यमंत्री दावोसला जाणार आहेत चार पाच दिवस, त्याच्या संदर्भात सुद्धा काही वक्तव्य होत आहेत. आणि पुन्हा दहावी बारावीच्या परीक्षा, मला वाटतं दहा की बारा तारखेलाच बारावीची परीक्षा सुद्धा बोर्डाची सुरू होते.
दहा फेब्रुवारी परीक्षा सुरू होते, त्याच्या आधी प्रॅक्टिकल आहे.
बरोबर. आणि मग हीच यंत्रणा जी आहे, आरोज वगैरे जे आहेत ते निवडणूक आयोगाला पुढच्या निवडणुकांसाठी वापरावे लागतात. कदाचित या पण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह काही गोष्टी असाव्यात. मला पहिला प्रश्न हा विचारायचा तुम्हाला की म्हणजे अशा वेगवेगळ्या याचिका आहेत, पण या निमित्तानं उद्या काहीतरी निर्णय होईल आणि आपल्याला जिल्हा परिषदेच्या निवडणुका कधी होत आहेत नेमक्या याचं उत्तर उद्या कळेल?
निश्चितच मला असं वाटतं की राज्य निवडणूक आयोगाने जर त्यांचा अर्ज मेन्शन केला, सगळ्यात महत्त्वाचा यातला जो पक्षकार आहे की ज्यांच्यावर निवडणुका घेण्याची जबाबदारी आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं पालन करण्याची जबाबदारी सुद्धा ज्या पक्षकारावर आहे तो आहे राज्य निवडणूक आयोग. तर त्यांचा स्टँड उद्या महत्त्वाचा राहील आणि सुप्रीम कोर्टासमोर जर त्यांनी विचारलं अशा पद्धतीने की तुम्ही निवडणुका का घेऊ शकत नाही, तर त्यांना त्याचं स्पष्टीकरण द्यावं लागेल आणि एकतीस जानेवारीच्या मुदतीच्या आत ते सुप्रीम कोर्टासमोर आलेले आहेत तर त्यांची कारणमीमांसा ते करतील.
बरोबर.
त्यामुळं एकंदर वेळापत्रक जे आहे ते मला असं वाटतं की जिल्हा परिषदांचं उद्या क्लिअर होईल, जिथे पन्नास टक्क्यांची आरक्षण मर्यादा ओलांडल्या गेलेली नाही.
बरं. पण म्हणजे जिथे प्रश्न आहे अशा जवळपास वीस जिल्हा परिषद आहेत बत्तीस पैकी, म्हणजे हा हा पण आकडा मोठा आहे.
हो हो
मग बारा जिल्हा परिषदांसाठी आत्ता ही प्रक्रिया करण्यापेक्षा एक नंतर एकत्रितपणे, आणि त्यातही पुन्हा ओबीसींच्या राजकीय आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो एकवीस तारखेला ऐकला जाणारच आहे, म्हणजे त्याच्यात काही बदल झालेला नाहीये.
मोठा हो.
तर मग असंही होऊ शकतं का की या आरक्षण प्रकरणाचा निपटारा करून मग जिल्हा परिषदांच्या निवडणुका एकत्रितपणे लागतील, ती शक्यता तुम्हाला किती वाटते?
मुळात जर सुप्रीम कोर्टाने ही विनंती याचिकाकर्त्यांची मान्य केली की दो सगळ्या जिल्हा परिषदांच्या निवडणुका तुम्ही एकत्रितरित्या घ्या, असा जर काही आदेश आला तर मग मात्र या निवडणुका पुढेच जातील. मग मग त्यावेळी अशी परिस्थिती होईल की या आरक्षणासंदर्भातली जी काही याचिका आहे त्याविषयी सुप्रीम कोर्ट सुनावणी करेल आणि सुनावणी केल्यानंतर पुढील आदेश देईल. पण त्यासाठी एकत्रित सगळ्या निवडणुका घ्या असा जो सुप्रीम कोर्टाचा म्हणजे अशा मागणी करणाऱ्या ज्या याचिका आहेत त्याची सुनावणी होऊन त्यावर सुप्रीम कोर्टाने त्याला मान्यता देणं किंवा ते ऐकायला घेणं हे महत्वाचं आहे.
बरोबर. पण अ, नाही, म्हणजे महानगरपालिकांच्या बाबतीत सुद्धा एक डिस्क्लेमर आहे दोन महानगरपालिकांसाठी, चंद्रपूर आणि नागपूर, की त्यांचा निकाल जो आहे तो शेवटी अंतिम सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आहे त्याच्या अधीन असणार आहे.
तरच ते होईल.
मग हाच डिस्क्लेमर जो आहे तो देऊन आपल्याकडे जिल्हा परिषदा का नाही होऊ शकत एकत्रित? तिथं एवढा विषय करण्याचं काय कारण आहे मग?
की मुळामध्ये आता तुम्ही जर यात थोडंसं जर बघितलं ना, तर काही जिल्हा परिषदांमध्ये ओबीसी आरक्षण हे अगदी शून्य आहे, काहीमध्ये ते नगण्य आहे आणि ज्या बाउंड्रीवर आहे जिथे म्हणजे दोन चार पाच टक्क्याचं आहे अशा जिल्हा परिषदा कमी आहेत. महानगरपालिकांमध्ये तशी परिस्थिती नाही, फार व्हायोलेशन त्याच्यामध्ये नाही आहे. त्यामुळेच दोनच महानगरपालिकांसाठी सगळ्या महानगरपालिका वेठीत ठेवण्यास पेक्षा महानगरपालिकांच्या निवडणुका त्वरित जाहीर करा अशी विनंती आम्ही सर्वोच्च न्यायालयाला केली होती, ती त्यांनी मान्य केली, महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झाल्या. जर जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांमध्ये जर पाहिलं ना, अनेक ठिकाणी ओबीसींचं आरक्षण हे शून्य झालेलं आहे.
बरोबर.
मग त्यामुळे आता त्याच्यावर निकाल घेणं आणि त्यावर निकाल लागणं किंवा त्यावर काहीतरी एक तत्व ठरणं हे खूप आवश्यक आहे. कारण इथे व्हायोलेशन फार मोठ्या प्रमाणावर आहे. आणि तुम्हाला जर आठवत असेल, कारण तुम्ही त्यावेळी बरंच कव्हरेज पूर्वी केलंय, त्या विकास किशनराव गवळी किंवा त्यावेळच्या ज्या नागपूर आणि या जिल्हा परिषदांचं ते दोन हजार एकोणीस साली सुरू झालेलं प्रकरण ते यामुळेच होतं आणि तिथे ओबीसींच्या आरक्षणाचाच प्रश्न होता आणि त्यामुळेच या निवडणुका आजपर्यंत लांबत आलेल्या आहेत.
हं.
त्यामुळे मला असं वाटतं की जिल्हा परिषदांच्या बाबतीत काहीतरी अंतिम निर्णय झाल्याशिवाय ते आरक्षणाची मर्यादा जी आहे ती निश्चित केल्याशिवाय पुढे ते निवडणुका घेण्याचे निर्देश लगोलग देतील महानगरपालिकेच्या धर्तीवर असं मला सध्या तरी वाटत नाही.
ओके. पण म्हणजे आता राज्य निवडणूक आयोगानं जो अर्ज केलेला आहे की दहा दिवस आणखीन मुदत आम्हाला द्या, दहा दिवसामध्ये हे त्यांचं इलेक्शन ते पूर्ण करू शकतील असं त्यांचा दावा असेल, पण खरोखर तेवढ्याच काळाची मुदत सुप्रीम कोर्ट देतंय की पुन्हा अजून काही वाढवून पुन्हा एकत्रित घ्या वगैरे असं काही काही होऊ शकतं. तुम्हाला उद्याच्या याच्यामधल्या शक्यता नेमक्या काय काय दिसतात? उद्या काय काय पर्याय?
पहिली शक्यता अशी की राज्य निवडणूक आयोगाने जर त्यांचा अर्ज मेन्शन केला आणि तो जसाच तसा मंजूर झाला तर मग बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस नगर आपल्या पंचायत समित्यांच्या निवडणुका जाहीर व्हायचा मार्ग मोकळा होईल. मग मला असं वाटतं की दहावीची परीक्षा जर दहा तारखेला आहे तर ती साधारणतः आठ तारखेच्या दरम्यान त्या निवडणुका घेऊ शकतील या बारा जिल्हा परिषदांच्या बाबतीत.
बरं. बरं. Okay, okay.
मात्र जर सुप्रीम कोर्टामध्ये जी मला वाटतं बेचाळीस, त्रेचाळीस आणि चौवेचाळीस अशा तीन ॲटमवर उद्या ती प्रकरणं लागलेली आहेत. तर आपण म्हणजे उद्या जर समजा राज्य निवडणूक आयोगाच्या या अर्जाप्रमाणे कारवाई झाली तर बारा जिल्हा परिषदा, मात्र जी इतर याचिका सुप्रीम कोर्टासमोर सध्या प्रलंबित आहे ज्यामध्ये असं मागणी करण्यात आली की एकत्र सगळ्या जिल्हा परिषदांच्या निवडणुका घ्या, ती जर विनंती मान्य झाली तर मग दुसरी शक्यता अशी आहे की सुप्रीम कोर्टासमोर या सर्व याचिका ज्या आहेत तर त्या त्यांची सुनावणी आणि त्यानंतर जिल्हा परिषदांच्या निवडणुका या सगळ्यांसाठी आपल्याला एका नव्या तारखेची वाट बघावी लागेल.
बरोबर. म्हणजे ग्रामीण महाराष्ट्राच्या वाट्याला जास्त प्रतीक्षा दिसते आणि त्यातही अ, म्हणजे या याच्याबद्दलचे मुद्दे पण भरपूर आहेत. कारण एकतर अतिवृष्टीमुळे संपूर्ण मराठवाड्यामध्ये झालेलं नुकसान, अ, मदतीचे मुद्दे आहेत सगळे, मदत पोहोचली की नाही वेळेत वगैरे, याच्यामुळे पण निवडणुका अ, पुढे जातील अशी एक चर्चा होती आणि त्यात पुन्हा हे सगळे किचकट मुद्दे जे आहेत ते सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये आलेले आहेत. तर थोडक्यात अ, म्हणजे इतक्या वर्षांपासून आपण आता महाराष्ट्र वाट बघत होता, एक अ, विषय तर मार्गी लागलेला आहे नगरपालिका, महानगरपालिका, पण जिल्हा परिषदांसाठीचा मार्ग जो आहे तो मात्र अजूनही अ, म्हणजे काय होतं याच्याबद्दलची धाकधूक जी आहे ती संपलेली नाहीये. जाता जाता थोडक्यात अ, हे जे जिल्हा परिषदेसाठी सगळे उत्सुक असणारे सगळे उमेदवार आहेत, अ, जे तयारी करतायत, उद्याच्या दिवसामध्ये त्यांना अ, म्हणजे काय नेमक्या गोष्टी अ, साठी अ, म्हणजे लक्ष ठेवावं लागेल?
नाही, मुळामध्ये आता उद्या राज्य निवडणूक आयोगाच्या अर्जावर जर तो अर्ज सकाळी मेन्शन झाला, मला वाटतं तो मेन्शन होईलच, कारण नाही तर तो त्यांनी दाखल के ज्या अर्थी सगळीकडे सर्क्युलेट केलाय, दाखल केलाय, तर ते मेन्शन करतील आणि त्यावर जर काही निर्णय झाला तर मला असं वाटतं की त्या बाबतीमध्ये सगळ्यांनी आता थोडंसं म्हणजे त्याच्यावर सगळ्यांचं लक्ष लागलेलं असेल की जर तो अर्ज मंजूर झाला आणि सुप्रीम कोर्टाने जर डायरेक्शन दिले तर मग लगोलग काय होईल की या बारा जिल्हा परिषदांच्या निवडणुका लागतील.
ओके. बरोबर. हं.
दुसरी शक्यता अशी आहे की जर इतर म्हणजे जी याचिका आहे ज्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की सर्व जिल्हा परिषदांच्या निवडणुका जाहीर करण्याचे निर्देश द्या, सुप्रीम कोर्ट त्यांना म्हणजे राज्य निवडणूक आयोगाला सांगावं लागेल की कितपत त्यांची तयारी आहे, कितपत राज्य निवडणूक आयोगाने इतरही जर त्यांनी असं म्हटलं की इतरही ठिकाणी आम्ही पन्नास टक्क्यांची मर्यादा, आरक्षणाची जी मर्यादा आहे ती ठेवून आमचा प्रोग्राम तयार आहे आणि सुप्रीम कोर्टाने जर समजा असे निर्देश दिले जसं महानगरपालिकेच्या बाबतीमध्ये दिले की तुम्ही हा इलेक्शन प्रोग्राम आता पुढे न्या, तर मग कदाचित सगळ्या जिल्हा परिषदांच्या निवडणुका जाहीर होऊ शकतील. मला थोडी शक्यता त्याची कमी वाटते. आणि तिसरं महत्वाचं असं आहे की जर एकत्रित घ्या या याचिकेवर जर समजा सुनावणी झाली आणि त्याप्रमाणे जर पुढे आपल्याला कारवाई न्यायची असेल तर मग मात्र जिल्हा परिषदांच्या सगळ्याच निवडणुका पुढे जातील.
बरं. बरोबर.
मग दहावीची परीक्षा आहे, बारावीची परीक्षा आहे, कारण हा सगळा स्टाफ गुंतलेला असतो, आपले शिक्षक गुंतलेले असतात, आरोज गुंतलेले आहेत पंधरा सोळा तारखेपर्यंत, मग थोडासा मग आपल्याला वाट बघावी लागेल असं मला वाटतं.
बरोबर. ओके. अ, खूप खूप धन्यवाद या सगळ्या चर्चेबद्दल आणि सगळ्या महाराष्ट्राला उत्सुकता आहे की नेमकं उद्या काय होतंय. बऱ्याच वर्षांपासून सगळेजण प्रतीक्षा करतायत. आता अ, जिल्हा परिषदेच्या बाबतीत नेमकं काय होतं हे आपल्याला अ, कळण्यासाठी कदाचित आता उद्याच्या सगळ्या दिवसाची वाट बघावी लागतेय. अ, जे काही मुद्दे होते ते तुम्ही खूप व्यवस्थितपणे समजावून सांगितले, त्याबद्दल धन्यवाद. अ, तुम्हाला प्रेक्षकांना काही प्रश्न असतील?
मला फक्त
हां.
मला एक फक्त सांगायचं आहे की इलेक्शन्स होतील, निश्चितच होतील.
बोला. हं.
इलेक्शन्स आता मला असं वाटतं की फार पुढे जाणार नाहीत, यातनं काहीतरी मार्ग काढावाच लागेल, कारण निवडणुका फार काळ आता पुढे जाणार नाहीत.
हो. बरोबर.
फक्त आता हा जो आहे पन्नास टक्के ओबीसी आरक्षणाचा प्रश्न, हाच आता ऐरणीवरचा प्रश्न याच्यामध्ये आहे की काय करायचं, कारण तिथे काही ठिकाणी हा आरक्षण जे आहे तर त्याची प्रश्न त्याची तीव्रता खूप मोठी आहे किंवा त्याचं पर्सेंटेज खूप मोठं आहे. त्यामुळे निवडणुका होणार नाहीत असं निश्चित नाही, निवडणुका निश्चितच होतील.
बरोबर.
त्यामुळे त्या बाबतीत मला असं वाटतं की
बरोबर. नाही, मला त्यामुळेच असं वाटत होतं की ज्या अर्थी एकवीस तारखेला हा ओबीसी आरक्षणाचा सगळाच प्रश्न सुप्रीम कोर्टानं घेतलेला आहे, कदाचित ते असंही म्हणतील का की हा याचा आता म्हणजे आम्ही निपटारा करतोच आहेत, तर मग सगळ्या एकत्रित पुन्हा नंतर घ्या, कारण ओबीसींचं राजकीय आरक्षण जातंय या मानसिकतेमध्ये निवडणुका घेणं हे सत्ताधाऱ्यांना परवडणारं नसतं. त्यामुळं बघूयात काय नेमकं होतंय. <chuckles> सगळेच अँगल्स याच्यामध्ये महत्वाचे आहेत. खूप खूप धन्यवाद तुम्ही या चर्चेसाठी वेळ दिल्याबद्दल.
येस.
प्रेक्षक म्हणून तुम्हाला काही सूचना असतील, प्रतिक्रिया असतील, आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.